नमस्कार मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ग्लोबल विपस्सना पगोडा. तर हा पगोडा आहे borivali पश्चिममध्ये गोराई येथे वसलेला आहे. मित्रांनो, ग्लोबल विपस्सना पगोडाला जाण्यासाठी तुम्हाला प्रथम borivali ला उतरावे लागेल. borivali रेल्वे स्टेशनला उतरून तुम्हाला वेस्ट साईडला जायला लागेल. तिथून बाजूलाच बस डेपो आहे. तिथून bus number A two ninety four bus पकडून तुम्हाला travel करावं लागेल. बसमध्ये चढल्यानंतर तुमचं डेस्टिनेशन असेल बोराई खाडी क्रीक. तिथे तुम्हाला प्रथम बसमधून उतर. या प्रवासाला साधारणतः पंधरा ते वीस मिनटं जातात. तुम्हाला तिथून फेरीने जायला लागेल. ते तर तिकीट आहे, रिटर्नची तिकीट आहे शंभर रुपये, म्हणजे जायची पन्नास आणि यायची पन्नास, अशी वन हंड्रेड रुपीज तिकीट आहे. तिथे जेटीमध्ये चढण्यासाठी आणि उतरवण्यासाठी एकदम उत्तम प्रकारे सोय केलेली आहे. जेटीमधून प्रवास करत असताना तुम्ही ग्लोबल विपस्सना पगोडाचा एकदम सुंदर व्ह्यू कॅप्चर करू शकता. दिसायला एकदम मनमोहक आहे आणि मनालाही चांगलं वाटतं. पंधरा मिनिटीच्या प्रवासानंतर बस येऊन पोचते दुसऱ्या धक्क्यावरती. तिथे तुम्हाला त्यांचे माणसं व्यवस्थित उतरवण्याचं काम करतील. एकदम सु सुरक्षा एकदम चांगली आहे, त्यामुळे काय एवढं घाबरण्याचं टेन्शन नाही आहे. जेटीतून उतरल्यानंतर तिथून तुम्हाला जाण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं लागतील. तर ते रस्ता डायरेक्ट तुम्हाला नेऊन ग्लोबल विपस्सना पगोडाच्या लगतच नेऊन सोडेल. फायनली आपण पोचलो आपल्या डेस्टिनेशनला. मित्रांनो, पगोड्याजवळ पोचल्याच्या नंतर तुम्हाला एंट्रन्स आहे. तिथून एंट्री केल्याच्या नंतर तुम्हाला आतमध्ये प्रथम बॅग चेकिंग करावे लागेल. तुम्ही बघू शकता, इथं बॅग चेकिंग केल्याच्या नंतर प्रत्येक बॅग स्कॅनर स्कॅनर म्हणजे स्कॅनर मशीनमध्ये स्कॅनिंग होते. तिथून तुम्ही पुढे गेल्याच्या नंतर जवळजवळ दोन तीन मिनटं वॉकिंग करायला लागतो. तुम्ही बघू शकता समोर एकदम फ्रंट वे आहे, तिथे भरपूर लोक फोटो वगैरे काढत जातात. तुम्ही एक फोटो काढून सेव्ह करू शकता. ग्लोबल विपस्सना पगोडा हा मुंबईतील गोराई येथे उभारण्यात आलेला आहे. जगातील मोठा खांबरहित पगोडा आहे. बुद्धांच्या स्मृतिचिन्हाची जपणूक करण्यासाठी दोन हजार दोन हजार वर्षात प्रथमच हा पगोडा बांधण्यात आला आहे. तसेच विपस्सना ध्यान धारणेची ओळख व्हावी म्हणून याची निर्मिती केली आहे. या ठिकाणी दिवसाला दीड हजार ते दोन हजार पर्यटक भेट देत असतात. जून दोन हजार तेरामध्ये निवडण्यात आलेला महाराष्ट्रातील सात आश्चर्यापैकी ग्लोबल विपस्सना पगोडा एक प्रमुख आश्चर्य ठरले आहे. तिथे अनेक धातूंपासून बनवलेली घंटा आहे. त्या घंटेचा नाद तुम्ही घेऊ शकता, आम्ही पण घेतला.
पगोडामध्ये एकाच वेळी आठ ते दहा हजार लोक बसू शकतील अशी व्यवस्था या ठिकाणी आहे. या पगोड्याचा का कळसाची उंची एकोणतीस मीटर असून भूकंपरोधक आहे. पगोड्याच्या आजूबाजूला छान दृश्य आहे, ते तुम्ही पाहू शकता आणि फिरायला गार्डन देखील आहे. नंतर दोन तासाच्या जर्नीनंतर आम्ही रिटर्न पोहोचलो पुन्हा जेटीमध्ये. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.